आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पारनेर शहरामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये तीन वर्षीय अमन पन्नालाल खुंटे या मुलाचा मृत्यू झाला आहे. आई समोरून बिबट्यानं त्याला उचलून डोंगराच्या दिशेनं नेलं होतं. या घटनेमध्ये या बालकाचा मृत्यू झाला होता. आज वनविभागाच्या माध्यमामधनं तसेच आमदार काशिनाथ दाते सर यांच्या प्रयत्नांमधनं या परिवाराला पंचवीस लाख रुपयांची मदत जाहीर झाली आहे. त्यामधील दहा लाख रुपयांचा चेक या परिवाराला आमदार काशिनाथ दाते आणि वन अधिकारी दाटे यांच्या हस्ते देण्यात आला. तसेच उर्वरित पंधरा लाख रुपयांचे एफ डी करत असल्याचे वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी म्हटलंय. यावेळी पारनेर तालुक्याचे आमदार काशिनाथ दाते सर, वन विभागाचे अधिकारी धाटे भालेकर तसेच वसंतराव चेडे, नगरसेवक अशोकराव चेडे, नगरसेविका नीता ठुबे, ॲडव्होकेट तुषार आवटी, कल्याण थोरात, पैलवान संदीप कावरे, बाळासाहेब रेपाळे आदी या ठिकाणी उपस्थित होते. पारनेर शहरामधील सिद्धेश्वर मंदिर रस्त्यावरती ही खळबळजनक घटना घडली. दरम्यान वनविभागानं राबवलेल्या शोध मोहिमेमध्ये अमनचं केवळ शिरच हाती लागलंय. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होतीये आणि घबराटीचं वातावरण देखील पसरलंय. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वन विभागानं मोहीम सुरू केली आहे. अमनचे वडील आणि आई हे दोघेही मूळचे मध्य प्रदेशमधील मजूर आहेत. हे कामासाठी इथे आले होते. ठेकेदार उत्तम रेपाळे यांच्या वाहनामधनं ते कामासाठी जात आणि पुन्हा रात्री सिद्धेश्वर मंदिर रस्त्यावरील वास्तव्य असणाऱ्या ठिकाणी परत येत असत. रात्री जेवणानंतर अमनची आई त्याला लघुशंकेसाठी खोलीच्या बाहेर घेऊन आली. यावेळी दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अत्यंत वेगानं झडप घातली आणि क्षणात बालकाला जबड्यामध्ये पकडून जंगलाच्या दिशेनं पळ काढला आणि ते पाहून आई घाबरून गेली आणि या धक्क्यामधनं सावरून तिनं आरडाओरडा केल्यानंतर अमनचे वडील आणि परिसरामधील मजूर त्या ठिकाणी धावले. मात्र अमनचा शोध त्यावेळी लागला नाही.
आज या ठिकाणी आपल्या वन विभागाचे पारनेर रेंजचे अधिकारी धांडे साहेब आणि त्यांचे सगळे सहकारी या ठिकाणी उपस्थित, पुणेवाडीचे सरपंच बाळासाहेब रेपाळे आणि उपस्थित सर्वच या या ठिकाणी असलेले आपले चेडेदादा वगैरे बरेचसे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी हे जे कुटुंब आहे, या कुटुंबातलं लहान मूल बिबट्याने त्या दिवशी त्याचा बळी घेतला. महाराष्ट्र सरकारनं हिंस्र प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये जर एखादी व्यक्ती गेली तर त्या कुटुंबाला पंचवीस लाख रुपयाची मदत देण्याचा निर्णय केलेला आहे आणि त्या निर्णयानुरूप आम्ही आत्ताच एक तासापूर्वी कळसला जी दुर्घटना घडली, कळसमध्ये सुद्धा एका व्यक्तीला त्या ठिकाणी बिबट्यानं त्याचा बळी घेतला होता. त्यांच्या परिवाराला, कुटुंबियांना फॉरेस्ट डिपार्टमेंटचे सर्व अधिकारी आणि आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्यांना देखील तो मदतीचा चेक त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि आज या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर रेपाळे यांच्याकडं काम करणारे हे झारखंडमधलं हे कुटुंब आहे, छत्तीस छत्तीसगडमधलं हे कुटुंब आहे आणि छत्तीसगडमधले असतानाही, महाराष्ट्राच्या बाहेरचे असतानाही महाराष्ट्र सरकारनं त्यांच्या कुटुंबामध्ये घडलेली कुटुंबामध्ये घडलेली जी दुर्घटना आहे, त्यांचा छोटा बच्चा या बिबट्याने त्या ठिकाणी त्याचा त्याला ठार केलं आणि म्हणून सरकारच्या वतीनं त्यांना आता पहिला दहा लाख रुपयाचा चेक या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी दिलेला आहे. उर्वरित पंधरा लक्ष रुपये जे आहेत त्याच्यातले दहा लक्ष रुपये त्यांच्या खात्यावर त्याची एफ डी करून पाच वर्षाच्या मुदतीसाठी ते ठेवले जाणार आहे आणि पुन्हा उरलेले पाच लाख रुपये दहा वर्षासाठी ते त्यांच्या या फिक्स डिपॉझिटमध्ये त्या ठिकाणी राहणार आहे. अशा प्रकारची सरकारच्या धोरणानुसार पंचवीस लाख रुपयाची मदत ह्या परिवाराला शासनाच्या माध्यमातून झालेली आहे. मी शासनाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि विशेषतः वन खात्याचे मंत्री आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.